Hello everyone, माझं नाव Ankit Rane. तर आज आपण डिस्कस करणार आहोत की कसा आपण ऑनलाईन इन्कम जनरेट करू शकतो डेली बेसिसवर, राईट? आता यूट्यूबवर झालं, गुगलवर झालं, अशा खूप साऱ्या नाही का गोष्टी तुम्ही सर्च करता, पण तुम्हाला प्रॉपर रोडमॅप नाही भेटत की ॲक्च्युअलमध्ये असं कोणत्या वेबसाईट आहे आणि कोणतं प्लॅटफॉर्म आहे जिथे मी अर्न करू शकतो, राईट? सो मी पण खूप सर्च केलं, फेसबुकवर केलं, यूट्यूबवर केले आणि इंस्टाग्रामवर पण सुद्धा चेक केलं, पण काही मिळेना. पण इंस्टाग्रामवर मला एक अशी वेबसाईट भेटली, असा एक प्लॅटफॉर्म भेटला ज्याला नाही का औद्योगिक रत्नाचा देखील अवॉर्ड भेटलेला आहे 2023मध्ये, ठीक आहे. आणि गव्हर्नमेंट सर्टिफाईड आहे, MSc certified आहे. सगळ्या गोष्टी चेक करून नाही का मी त्या प्लॅटफॉर्मनी डिजिटल स्किल नाही का लर्न करायला सुरुवात केली, जसं की digital marketing, affiliate marketing, Facebook ad, copy writing, content writing, right, drop shipping, Amazon FBA, print on demand, असे खूप सारे नाही का ऑनलाईन कोर्सेस शिकण्यास सुरुवात केली. आणि डेली बेसिसवर मी या प्लॅटफॉर्मवरून कधी 10,000 तर कधी 7,000 तर कधी 2,000 अशी इन्कम जनरेट करत आहोत, राईट? तुम्ही माझ्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर व्हिजिट करू शकता, तिथे मी नाही का सक्सेस स्टोरी, माझी स्वतःची अर्निंग आणि काही रिझल्ट शो केलेला आहे हाऊसवाईफचे, वर्किंग प्रोफेशनलचे, इवन स्टुडंटचे सुद्धा, आणि लिगॅलिटी प्रूफ सगळेच तुम्हाला तिथे भेटणार, जेणेकरून तुम्हाला ट्रस्ट होणार की yes, it's a genuine platform, I need to start. Okay, आता संपूर्ण माहिती तुम्हाला नाही का मी इथे देऊ नाही शकत. तुम्ही माझ्या WhatsAppवर मला हाय टाईप करून मेसेज करा आणि सांगा की हा नंबर मला यूट्यूबवरून भेटलेला आहे, ओके, जेणेकरून मला कळणार की तुम्ही यूट्यूब थ्रू माझ्यापर्यंत पोहोचलेले आहे. मग त्यानंतर मी तुम्हाला डिटेल्स शेअर करणार, मग त्यानंतर आपण कॉलवर बोलू गाईज, ठीक आहे. कॉलवर बोलू, सगळे डाऊट आणि क्वेश्चनला सॉल्व्ह करू आणि या वर्कला, या बिझनेसला घरी बसल्या बसल्या स्टार्ट करू. ते तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला स्टार्ट करायचं आहे की नाही करायचं आहे. पण एक वेळा डिटेल्स पूर्ण घेऊन घ्या, सगळ्या गोष्टी व्हेरीफाय करा आणि या जर्नीला, या ऑनलाईन बिझनेसला घरी बसल्या बसल्या स्टार्ट करा. It's a genuine platform, so it's a very good opportunity for all of you guys. बाकी ऑल the best आणि सबस्क्राईब करा for more contents. Okay, and yes, thank you so much.